नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय ज्योती, जय क्रांती. मी आपलीच संगीताताई वानखेडे. कसे आहात सर्व? बरे आहात ना? सो या आज अशीच लाईव्ह घ्यावं लागणार आहे, कारण आज आमची लाईट कट केलेली आहे एम एस सी बीवाल्यांनी, कारण आम्ही लाईट बिल भरलेलं नाही आहे, त्यामुळं उद्या होईल आमची लाईट चालू. कसे आहात सर्व? उपवास आहे ना आज? कुणाकुणाला आहे उपवास?
कोणी आलंच नाही अजून.
येतील येतील येतील.
आलं.
हे फेसबुक आहे ना राव, लय डुप्लिकेट आहे बरं का. आलेले लोक दाखवत नाही, कधी कमी दाखवत कधी जास्त दाखवत, लाईक केलेलं दाखवत नाही, असं करते. निकिता ताई हाय. अश्विनी कांबळे ताई, खूप अंधार केला असते. हो, लाईट कट झालेली आज. एम एस सी बीने लाईट कट केली आज माझी. मोनिका वांगे छान. तुम्ही कसे आहात? मी मजेत आहे, मी मजेत. तरी येणार नाही का लाईव्ह? रात्री येणार नाही का लाईव्ह? नाही येणार आताच. <laughs> ते खरंच लाईट, हो खरंच प्रिया जाधव ताई, खरंच कट केली. लाईट बिल भरलं नाही त्यामुळे कट केली. लाईट बिल भरलं नाही ना म्हणून कट केली. चंद्रकला शर्मा कसे आहात? एफ बी वाली बीडची छान मजा घेतली माधुरी ताईने काल, होय ना? अरे यार, मला मी ना झोपून गेले काल लवकर, दमले होते मी. एक केस आलेली होती, मग दिवसभर पोलीस स्टेशनला ना ते चर्चा ह्या ग्रुपशी त्या ग्रुपशी त्या ग्रुपशी असं, सो त्यामुळे दमून गेले होते काल मी. आणि मग झोपले पटकन. लय बडबड करावं लागली काल मला. काकू या निंबू खायला मस्त <laughs> पिकलेले रस लिंबू आणलेत वाडेगाववरून. आपल्या विदर्भातील मीठ लावून खाणे चालू आहे. ओ <laughs> तोंडाला पाणी सुटलं बघ.
लिंबू.
हाय ताई. संगीता ताई, लाईट गेली काय खरं तुमच्याकडे? अनिल मोहिते. नाही नाही अनिल दादा, लाईट कट केली अहो. सिरियसली लाईट भरायला, लाईट बिल भरायला पैसे नव्हते, त्याच्यामुळे मग कट केली त्या लोकांनी. आता तसं इकडं जे आहे ना, एका महिन्यातच लाईट कर करतात बरं का. एक महिना दोन तीन दिवस जरी झाले ना वर तरी पण कट करतात सिटीमध्ये.
महानगरपालिकेच्या हद्दीतले नियम आहेत. परंतु दोन महिने बिचारे थांबलेत, त्यांना तरी काय म्हणून उपयोग. थोडासा प्रॉब्लेम चालू आहे ना, होईल उद्या. मला तुमच्यासोबत बोलायचं आहे. अच्छा आशाताई, मला इंस्टाग्रामला मॅसेज टाका, नक्की नंबर देते मी तुम्हाला. अनंता श्री स्वामी समर्थ. छाया शिंदे ताई श्री स्वामी. मग फोन वगैरे कसं काय चार्जिंग? हे बघा, आत्ता मैत्रिणीच्या इथनं बॅटरी आणली आहे आणि बॅटरीला लावला आहे. हे तर म्हणजे मानलेली आहे, आई आहे माझी शोभाई म्हणून. सो त्यांना कळलं ना, सो मग त्यांनी शोभाईने मुलींना बोलून घेतलं, म्हटलं बॅटरी न्या आणि मम्मीला सांगा सवय पडलेली तिला बघायची आम्हाला की लाईव्ह घे म्हणून.
मम्मी, चेहऱ्यावर जास्त तुझे दातच चमकतायत.
सगळ्यांना माहिती आहे माझ्या <laughs> पिली म्हणते चेहऱ्यापेक्षा जास्त दातच चमकतात राव, काय करू आता, काय करायचं लाईटीचं पण.
काय करायचं त्या लाईटीचं पण?
ती म्हणते काय गरज आहे लाईटीची, म्हणजे दातच असली चमकतायत ना.
बरोबर, बिना लाईटीचे.
करिश्माचा फोन आहे पण नंतर उचलेल आता. अकोल्याची शोना, माझी कमेंट नाही दिसली का ताई? अकोल्याची शोना दिसली ना, वाचते की मी. बिल भरणे उद्या भरूयात. मला तर कंटाळा आला, मला भेटायचं पण तरी भेटत नाही. <laughs> मोनिका ताई मला सरप्राईज द्यायचंय तुम्हाला राव, लक्षातच राहत नाही. अकोल्याची शोना. प्रदीप माळी हाय ताई, तुम्ही खूप आवडता मला, तुमचे विचार खूप छान आहेत, मी रोज व्हिडिओ बघते. Rupali okay, thank you so much ताई, खूपच ग्रेट आहे. Thank you so much Sandhya ताई. लाईट का कट केली एम एस सी बीने? आपला माणूस बिल भरलं नाही त्यामुळे कट केली हो. एम एस सी बीवाले काय आपले नातेवाईक आहे का? <laughs> बिल नाही भरलं कट करतील ना. टूथपेस्टची ॲड करा काकू. हा ना आकांक्षा, मलाही त्याचं मलाही तेच वाटतं नाही का? अरे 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 येस नक्कीच. अरे पण कधी देणार, किती जवळ राहते, कधी येणार? नक्की लवकर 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 येणार. अरे लाईक करा लाईक करा. आता मग असे अडीचशे लोक होते बघायला राव, सात लाईक आहेत फक्त. इज्जत नका ना काढू माझी.
कंजूस.
अनंत नागरे, जेवण झालं का?
तुझे सबस्क्रायबर कंजूस आहेत.
नाही. आम्ही पण एम एस सी, आम्ही पण पी सी एम सीमध्ये राहतो. अच्छा, खूप ए एम एस सीवाले. हो हो, खरं आहे. काय ग, काय झालं?
चार्जिंग वाल्याची चार्जिंग गेली बल्बची.
कशाची? अच्छा अच्छा, बल्बची गेली नाही का? आमचा बल्ब आहे ना चार्जिंगवर आहे. <laughs> मला कळलंच नाही लाईट बंद झालाय, त्याची चार्जिंग संपली असं समजलंच नाही मला. भूत. अच्छा अच्छा, like done. Laddu Gopal, thank you so much. Vishwajit ते आमच्या गावातील मदन भाऊ मोहिते तुमचे लय व्हिडिओ बघतात, विशेष करून छगन भुजबळ. <laughs> खूप आवडला त्यांना. भाऊ मोहिते, अनिल बापू मोहिते, जालना मोती गव्हाण. Okay okay okay. मला तर करमतच नाही लाईट नसल्यावर. हा ना, नाही मला छान वाटतं लाईट नसली ना, अंधार अंधार मस्त छान वाटतं, शांतता असते ना. या काकू लिंबू खायला. ओके ओके, खा बाई तू. झोपतो जरा. ओके ओके, झोपा झोपा. कुठून बोलताय ताई? मी पुण्यामधनं. जेवण झालं का ताई?
ते काय म्हणतात, जेवण झालं का ताई?
हां
नसल तर कॅन्डल लाईट डिनर करा आज मस्त. No candle, flash light dinner करू आम्ही.
okay चला,
फोनचा फ्लॅश लाईट डिनर.
कळलं का? आहे ना संगीता वानखेडेपेक्षा शंभर पटीनं पुढे, दहा पटीनं आणि वीस पटीनं नाही, शंभर पटीनं पुढे. डेंजर आहे पोरगी, तिच्याकडे उत्तर लय डेंजर आहे. दीदी जेवलीस का? जेवलीस का दीदी?
नाही.
काय जेवण करणार आहे तू?
काय माहिती. हा, कारलं. We are eating कारलं टुडे.
संगीता नमस्ते. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ मनीष दादा.
मी अशी डोळे कर बरं माझ्यासारखे.
Okay okay. अंधारात जेवायला येतो. वानखेडे बँड आहे, ब्रँड आहे ना. हो अगदी बरोबर आकांक्षा, खरंय. मला वाटतं तुमचं काम पॉलिटिक्समध्ये चांगलं चालेल, तुमच्यासारखी महिला. हम्म.
नाही, मला टिकू देणार नाहीत मनीषाताई, मला मारून टाकतील पॉलिटिक्समध्ये. खरं बोलणारे लोक चालत नाही पॉलिटिक्समध्ये. मला घेतील पण माझे फार हाल करतील. वा, माय फेवरेट कारलो. लड्डू गोपाल बोलतो.
मला पण कारला आवडतं, पण माझ्या हॉस्टेलचं.
नालायक. कधी येणार संगमनेरला? यायचं ना प्रेमकुमार. संगीताताई खूपच फोटोजेनिक दिसतंय आज, मस्त ब्लॅक बॅकग्राऊंड आणि सुंदर lighting. <laughs> Thank you so much. दात लय चमकतात लेक म्हणते माझी. माझ्या मुलीला लाईट गेली की मजाच येते. <laughs> आपला माणूस.
स्टडी करायचं काम नाही.
काम नाही <laughs> शकत नाही. डान्स तूच करते करत होतीस ना दीदी? लड्डू गोपाल, ही डान्सर नाही आहे, ही ॲक्टिंग ॲक्टिंग छान करते, हावभाव. <laughs> डान्सर आहे ना, बाहेर आहे बाहेर आहे.
खाली राऊंड मारायला गेली.
राऊंड मारायला गेली डान्सर खाली. फोन आला होता तिला. मला मला म्हटले मामा लाईट नाही आहे घरात, मध्ये करमत नाही, खाली जाते जरा. अरे सुषमाबाई सारख्या करंट्या बाया आहे राजकारणामध्ये. हो खरे. आणि तशा दुटप्पी भूमिका निभावणाऱ्या बायकाच राजकारणात टिकतात. माझ्यासारख्यांची फार हाल करते. इच्छा खूप असते माझी पण की बाबा चालेल, टिकू दे लढत मला.
चार्जिंग बघ मम्मा.
आपल्यातल्या एक आहेत ना मनीषाताई म्हणून वायटीवर धुमाळ ना वायटीवरच्या, तर त्यांना फार त्रास दिला जातो. त्या बोलतात ना की ताई मला खूप त्रास दिला जातो, खूप त्रास दिला, खूप छळतात. हा कशी दिसते?
ते तो डायलॉग मार ना मम्मी.
कोणचा?
तात्या विंचू मधला.
कुठला?
माझा आत्मा तुझ्यात, तुझा आत्मा माझ्यात, ओम भगीर भागोदरी स्वाहा.
कळलं का? माझा आत्मा तुझ्यात, तुझा आत्मा माझ्या.
ओम भगीर भागोदरी.
फक्त काम करून घेत असतील कार्यकर्ते लोक. हो अगदी बरोबर. आणि ते तर आपल्याला जमणार नाही ना मनीषाताई. नाही नाही माझ्याकडनं तसं काही होणार नाही, म्हणजे माझ्याकडनं काम वगैरे करून घेणार नाही, परंतु मला आहे ना ते सुष्मीसारखं जमणार नाही बघा. त्यांनी सांगितलं तेव्हाच बोलायचं, ए अजिबात नाही. माणसाला स्वातंत्र्य हवं, त्याच्या मनाला वाटन त्याने ते अभिव्यक्ती स्वातंत्र्य कशाला दिले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी? तुमचं मत व्यक्त करण्यासाठी. आणि तुमचं मत जर तुम्ही लोकांच्या सांगण्यावरनं व्यक्त करत असाल तर मग तुमच्यासारखा मूर्ख माणूस नाही.
लाईकच करत नाहीये कोणीच.
हम्म, अशीच करतात, चिंगूस लोक आहेत.
तुझे सबस्क्राईब कर.
कशी खळी पडती पिल्लूच्या गालावर बघा. गारगार आहे का तुझी गाल?
औ वो
स्टॉप झाल्या कमेंट. असंच होतं बघ याच्यात. कमेंट ना कमेंट आलं ना?
आले. Like done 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 done.
Thank you so much.
असं बघायचं मम्मी असं.
Jitu Patil, Shri Swami Samarth.
<laughs> Mummy ते म्हणतील ताईच्या अंगात आज भूत घुसले वाटतं.
अंगात आलं, अंगात आलं, अंगात आलं या.
अंगात आलं या बाईच्या अंगात आलं या. वार भरलं या.
वाघीण दिसते वाघीण असं म्हणतायत. Prem Kumar, thank you so much. केस नको ओढू पोरे.
नाही वाटलं ग मम्मी.
काय का सांगू ताई? दीपा, पैसे नाही ग बाई लाईट बिल भरायला, त्यामुळे लाईट कट केली. ताई सिक्स सहा वर्षानंतर मी प्रेग्नंट आहे. ओ सोनाली, काळजी घे ग बाई, खूप जप आणि खूप खूप शुभेच्छा तुला.
कॉंग्रॅच्युलेशन्स. येणार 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 घरी एक नवा पाहुणा.
बघितलं गाणं? पण दिसत नाहीत का ताई? दीपाताई, वाचली ना तुमची कमेंट आत्ता.
आज मी जास्त वेळ नसणार आहे लाईव्हला, लाईट नसल्यामुळे. तू खरं बोलते म्हणून तुला राजकारणात घेणार नाही. त्यांना खोटं आणि त्यांचे अत्याचार सहन करणार शिवाय त्यातली नाही. अगदी बरोबर प्रेमकुमार, खरं बोलताय तुम्ही. मला राजकारणात मध्ये माझा पक्ष स्थापन करावा लागेल. मला कुठल्याही राजकारणी लोक मला टिकू देणार नाहीत. मला घेतील पण मला आहे ना माझा फार छळ करतील. त्यामुळे मी कुठल्याच पक्षात जाणार नाही. हा माझा अजेंडा आहे. ज्या वेळेला मला वाटेल त्यावेळेला मी माझा पक्ष स्थापन करेल, किंवा मला जर तशी ऑफर मिळाली ना तर मी माझं मत त्यांना सांगणार की मला अडवायचं नाही, माझं मत मांडण्यापासून मला अडवायचं नाही. ज्या दिवशी अडवाल त्या दिवशी मी स्वतःहून तुम्हाला राजीनामा देईल, तर तर मी तुमच्या पक्षात येते. Thank you so much Yogita ताई. नक्की प्रेमकुमार.
होत नाही का?
अगं हे चालू आहे ना बबड्या, त्याच्यामुळं.
अच्छा, नाही मला वाटलं माझं लावलंय म्हणून नाही होत.
योगिता ताई जेवण नाही झालं, जेवायचंय थोड्या वेळाने जेवणार. कारला आणि चपाती. गार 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 लागतं तुझे गाल.
मी छान दिसते तुझ्या.
अच्छा बरं बाई, तू छान, तू सुंदर गुडिया माझी. मी तू काही नाही. चला कंटाळा आला आज. उद्या छान लाईव्ह घेऊया, आता एवढंच. चला गुड नाईट, शुभरात्री. श्री स्वामी समर्थ. मस्त खा, स्वस्त राहा, जगा आणि जगू द्या. उद्या नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येईलच, तोपर्यंत तुमचीच संगीताताई वानखेडे.